बघा मित्रांनो, स्तवन गण आणि गवळण तुमच्या चरणाशी मी ठेवली आहे. शक्ती तुराच्या नियमानुसार शक्तीवाला तुरेवाल्याला प्रश्न विचारतो. बघा, आदिमायाच फक्त प्रश्न विचारू शकते, पण आता हे सगळं खूळ झालंय आणि हे खूळ आता जुन्या जाणत्या शाहिरांनी आणलं आहे, म्हणून आता ती प्रथा आम्ही पण चालवतो, बरोबर की नाही? पण नियमानुसार आदिमायेनेच शिवशंकराला प्रश्न विचारायचा. शिवशंकराला अजिबात प्रश्न विचारायचा अधिकार नाहीये. शिवशंकराने प्रत्येक प्रश्नाचं त्याचं उत्तर द्यायचं. आता बुवांना सुद्धा हे माहित आहेच काय, पण या कार्यक्रमामध्ये या तुमच्या सर्वांसमोर माझा प्रश्न काय लक्ष असू द्या. दोन स्त्रियांच्या संयोगातून बुवांचा प्रश्न आहे, बरोबर की नाही? दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आलं. बघा, जुने जाणते कलाकार आणि वाचक मंडळी इथे सुद्धा आहेत. बुवा सुद्धा खूप ज्ञानाचं भंडार आहे बुवांकडे. खोटं तर बुवा मुळीच बोलत नाही, सर्वांना माहीतच आहे काय, बरोबर ना? काय म्हणायचं बघा, दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आलं, त्या बाळाचे नाव काय? बुवांनी प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तरी चालेल, पण आवर्जून माझ्या ग्रंथाचं नाव सांगायचं. फक्त बुवांनी ग्रंथाचं नाव सांगायचं, मी माझा प्रश्न फुटला असं जाहीर करेल सगळ्यांसमोर, बरोबर की नाही? फक्त बुवानी येऊन ग्रंथाचं नाव सांगायचंय की बाबा अमुक अमुक तमुक तमुक या ग्रंथाचं नाव आहे, या ग्रंथामध्ये या या पानावरती या या ओवीमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर लपलंय, बघा आणि जा शोधून घ्या. मी माझं काम करेन घरात जाऊन शोधायचा. फक्त तेवढंच बुवानी काम करायचंय. प्रश्नाचं उत्तर माझ्या दिलं नाही तरी चालेल, फक्त ग्रंथाचं नाव द्यायचंय. काय म्हणायचं बघा मित्रांनो, प्रार्थना गण गवळण झाली आहे. शक्तीवाल्याला पहिल्या फेरीमध्ये 4 गाणी असतात. आता हा मी माझा प्रश्न तुमच्या समोर गद्यामध्ये मांडलाय, बरोबर ना? आता हा प्रश्न पद्यामध्ये ऐका, काय म्हणायचंय लक्ष असू द्या. हा हा सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, पुन्हा जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा, घेरे घालून, घेरे घालून, काय काय घालून घे, घेरे घालून तुझ्या नजरी खालून, अरे उगाच कशाला धावतोस बोलून, घेरे घालून नजरे खालून, उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. घेरे घालून नजरे खालून, उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. आज मी बाई आणि बुवा मर्द, मग गाड्या मर्दाची हिंमत दाव. काय म्हणते बघा, गाड्या मर्दाची हिंमत दाव, नाही तर मारून जाईन गाव. गाड्या मर्दाची हिंमत दाव, नाही तर मारून जाईन गाव. गाड्या मर्दाची हिंमत दाव, नाही तर मारून जाईन गाव. गाड्या मर्दाची हिंमत दाव, नाही तर मारून जाईन गाव. घेरे घालून नजरे घालून, घेरे घालून नजरे घालून, उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. गाड्या मर्दाची हिंमत दाव, नाही तर मारून जाईल गाव. गाड्या मर्दाची हिंमत दाव, नाही तर मारून जाईल गाव. हो दोन स्त्रियांच्या संयोगातून जन्मास आले बाळ, दोन स्त्रियांच्या संयोगातून जन्मास आले बाळ, बाप नसूनही त्या दोघींनी केला त्याचा सांभाळ. नाव ठेविले काय बाळाचे, नाव ठेविले काय बाळाचे, आता सांगा सभे लागा. गड्या मर्दाची हिम्मत दाव, गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
हो घेरे घालून नजरे खालून, उगाच कशाला धावतोस बोलून. घेरे घालून नजरे खालून, उगाच कशाला धावतोस बोलून. देतो ठाऊक कच्चा भाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव,
नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
अरे गाड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.